किल्ली दडपून निघण्याचा प्रयत्न अविनाश गावडेचा. गोकुळ असतात तालीम पुणे. निष्कलंक चारित्र्य धवल कीर्ती हरिश्चंद्र बिरादर मामा. निष्कलंक चारित्र्य आणि धवल कीर्ती ज्यांनी सहा महाराष्ट्र केसरी निर्माण केले, गोकुळ असा तालीम पुणे असे हरिश्चंद्र, ज्यांना केंद्र शासनानं दोन हजार
कुस्ती
हनुमंत परशुराम पाटील
सहा साली
गावचे प्रतिष्ठित नागरिक जयवंत चव्हाण यांचा तो चिरंजीव सुजित हात वरतीकार.
जामगाव, सुनील
पाहुणे आलेत का प्रशांत दादा?
नाही झालेले यांच्या सुभाष जगन्नाथ गायकवाड, पुन्हा अरुण पार्क नाना आणि भीमराव कुंभारा.
हनुमंत परशुराम पाटील सुभेदार मेजर आलेत का हो? बलराजांना लागू दे का कुस्ती मग?
अनिल पानगडे वस्ताद, भीमराव कुंभार वस्ताद
या बाजूला निखिल पाटील आक्रमक व्हायला लागलेला आहे.
कुस्ती लागते.
आणि जगन्नाथ गायकवाड वस्ताद यांच्या शुभास्ते कुस्ती लागत आहे.
पैलवान आबासाहेब पाटील, बजरंग पवार, पैलवान अनिल पानुगडे, जगन्नाथ गायकवाड हात वरती करावं. रामचंद्र पाटील, भगवान कांबळे आणि भीमराव कुंभार. खऱ्या अर्थानं मैदानाची उद्घाटक मूर्ती आहे, त्यांच्या शुभास्ते कुस्ती लागते.
सुजित चव्हाणच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. पंच म्हणून वस्ताद सुनील पोळ मामा त्या ठिकाणी उपस्थित आहे.
पाच म्हणून सुनील पोळ कुस्तीचा ताबा घ्या.
जगन्नाथ गायकवाड वस्ताद व त्यांचे सर्व सहकारी यांच्या हस्ते कुस्तीचा त्या ठिकाणी हात सलामी चढली.
फक्त चार कुस्ती आपण बघण्यासारख्या राहिलेल्या आहेत.
माननीय श्री जयवंतराव राजाराम चव्हाण अण्णा यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
रणजित राजमाने
अतिशय सामान्य कुटुंब
यांचाही सन्मान होत आहे.
तर कुस्तीशी ज्यांची नाळ जोडलेली आहे या कुटुंबाची
साई भेळ आणि स्नॅक सेंटरचे मालक श्री श्रीकांत संकपाळ.
अभयची वाडी आलेत का हो?
या बाजूला सन्मान होतोय सुजितचे पिताश्री यांचा सन्मान, ज्याने
साई भेळ अँड सेंटरचे मालक श्रीकांत सप्ताह अभयची वाडी आपण यात या.
आणि या ठिकाणी सन्मान होतोय.
सर्व विजेत्या पैलवानांना चषक दिले आहे.
माननीय श्री जयवंतराव राजाराम चव्हाण अण्णांचा सन्मान होतो. अण्णा जर हात वरती करा, त्यांचा चिरंजीव होतो. एकदा जोरदार टाळ्या करा अण्णांसाठी. धन अनेकांजवळ आहे पण देण्याची ताकद लागते. मैदान सुरू झाल्यापासून
निखिलचं वडील कॅशियर म्हणून आहे तिकडे.
हो अर्थकथन
अगदी बरोबर आहे. संजय पाटील जरा हात वरती करा हो.
प्रथमेशचं वडील प्रथमेश पाटील फौजी, त्याचा वडील आणि निखिलचे वडील पण कॅशियर म्हणून आहेत.
ट्रॉलीमध्ये वर्षाला
प्रथमेश पाटील
अजितदादा पवारांचं खातं असतंय.
बोल प्रथमेशला बोलवा, प्रथमेश पाटील फौजी,
या सुपणे तालमीचा एक चपळ चित्ता भारतीय सेना दलामध्ये कार्यरत आहे.
त्याला आत बोलवा, सत्कार घ्यायचा त्याचा.
सन्मान होतो प्रथमेश पाटील. आतमध्ये चला आता. प्रथमेश पाटील आहे, आतमध्ये या.
फोटोग्राफर, छायाचित्रकार सतर्क करा. लय पुणे यांचा चिरंजीव लढतोय.
या बाजूला निखिल आक्रमक व्हायला लागलाय, पुन्हा कब्जा घेतलेला आहे.
इकडे जयवंतांना चिरंजीव सुजित चव्हाण
ग्रामपंचायत
जोरदार सतर्क आहे.
लढायला लागलेला आहे.
उपसरपंच दादा आणि माजी उपसरपंच अजित जाधव यांच्या सुभाष सत्कार होते फौजी प्रथमेश पाटील फौजी आद्याचा आहे.
दिस्सा डावाचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू झालेला आहे.
अगदी बरोबर.
शाल द्या की शाल द्या. प्रथमेश
शराब काढण्याचा प्रयत्न इकडं
आणि त्या बाजूला मग टाळी.
ओ रणजित
प्रेक्षणीय कुस्ती करून निखिल पाटील विजयी झाला.
निखिल पाटील विजय झालेला आहे.
निखिल पाटील प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी.
निखिल पाटील.
प्रथमेश पाटील फौजी.
नानकार म्हणजे जरा खिशात जरा निखिल पाटील साठी.